संभाजीनगरमध्ये भाजपाला मोठी खिंडार. भाजपाचे माजी उपमहापौर राजीव शिंदे यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश. आज रविवार 7 जुलै रोजी दुपारी 2 वाजता माहिती देण्यात आली की छत्रपती संभाजीनगरचे माजी उपमहापौर राजीव शिंदे यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह आज बीड बायपास परिसरातील सूर्या लॉन्स येथील शिवसंकल्प मेळाव्यात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. त्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश करू नये म्हणून भाजपचे मंत्री अतुल सावे, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, आमदार हरिभाऊ बागडे यांनी राजीव शिंदे यांची मनधरणी केली होती. मात्र त्याचा कोणताही उपयोग न झाल्याचे चित्र आज रोजी दिसून आले आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांसह राजू शिंदे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते विनायक राऊत, शिवसेनेचे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्यासह शिवसैनिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. तसेच राजू शिंदे, माजी उपमहापौर, भाजपा नगरसेवक भाजपा आक्रमक पटेल, नगरसेवक राष्ट्रवादी जिल्हा परिषद सदस्य गट सतीश पाटील, पंचायत समिती सदस्य भाजपा संभाजी चौधरी, ग्रामपंचायत सदस्य भाजप वसंत प्रधान, भाजप जिल्हा उपाध्यक्ष माया पाटील, ग्रामपंचायत सदस्य शंकर म्हात्रे, कैलासवाणी प्रवीण कुलकर्णी, पवन सौरभ शिंदे आदी जणांनी शिवसेना ठाकरे गटामध्ये पक्षप्रवेश केले, अशी माहिती आज रोजी देण्यात आली आहे. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, News loknayak.